धनत्रयोदशीची कथा. एक आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता आणि त्याचे नाव गुणानिधी असे होते. त्याचे वडील धार्मिक, वेदपाठी व अत्यंत धर्मशील होते आणि ते त्यांच्या धर्मकर्माने खूप प्रसिद्ध होते. त्यांनी आपल्या मुलाला देखील धार्मिक मार्गावर नेण्याचे खूप प्रयत्न केले, परंतु गुणानिधी खूपच आळशी, अनाचारी आणि अधार्मिक होता. गुणानिधीने आपल्या जीवनात कोणतेही धर्मकर्म केले नाही. उलट तो वाईट संगतीमुळे वाईट मार्गाला लागला, जसे की मद्यपान करणे, जुगार खेळणे, चोरी करणे या सवयी त्याला लागल्या होत्या. त्याच्या या वाईट कृत्यांमुळे एके दिवशी त्याच्या वडिलांनी त्याला घरातून बाहेर काढले. त्यानंतर त्याचे जीवन खूपच कठीण झाले आणि त्याच्यावर उपासमारीची वेळ आली. मग तो दारोदारी भिक्षा मागून आपले जीवन व्यतीत करू लागला. एके दिवशी तो असेच भिक्षा मागण्यासाठी दुसऱ्या गावात चालला होता. तेव्हा वाटेत त्याला एक खूप मोठे घनदाट जंगल लागले. कसे बसे अंधार पडण्यापूर्वी त्याने ते जंगल पार केले आणि तो दुसऱ्या गावात पोहोचला. त्या गावाच्या बाहेर एक प्राचीन शिवमंदिर होते. रात्र झाल्यामुळे गुणानिधीने त्या मंदिरातच मुक्काम करण्याचे ठरवले आणि तो त्या मंदिराच्या दिशेने जाऊ लागला. त्याची खाण्यापिण्याची व्यवस्था तर जंगलातील फळझाडांकडूनच झाली होती आणि येतानाही त्याने आपल्यासोबत काही फळे तोडून आणली होती. जेव्हा तो शिवमंदिरात पोहोचला तेव्हा सर्वप्रथम त्याने मंदिरात असणाऱ्या शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्याने आपल्या झोळीतून काही वस्त्र काढली आणि तो तिथेच एका बाजूला ते वस्त्र अंथरून त्यावर बसला व भगवंताचे नामस्मरण करू लागला. कदाचित आज पहिल्यांदाच त्याने देवाला हात जोडले होते. काही वेळाने त्याचे लक्ष गाभाऱ्यात गेले. तिथे त्याला एक दिवा लावलेला दिसला. त्या दिव्याची वात कमी झाली होती, त्यामुळे तो दिवा मंदपणे जळत होता. अर्थात तो दिवा विझणार होता आणि ते पाहून तो आपल्या जागेवरून उठला आणि त्याने त्या दिव्याची वात व्यवस्थित केली. त्यामुळे तो दिवा पुन्हा तेजस्वीपणे जळू लागला. त्यावेळी त्याला हे समजले नव्हते की तो एक धार्मिक कर्म करत आहे. त्याने स्वतःच्या अज्ञानातच एक चांगले कृत्य केले होते. आजवर त्याने जरी अनेक पाप केले असले तरी त्या एका दिव्याच्या सेवेमुळे त्याला भगवान महादेवांकडून पुण्य प्राप्त झाले. गुणानिधी आता रोज त्या गावात भिक्षा मागायला जात असे आणि त्या मंदिरातच मुक्काम करत असे.
पुढे असेच काही दिवस निघून गेले आणि मग एके दिवशी त्या मंदिरातच गुणानिधीचा मृत्यू झाला. जेव्हा त्याच्या आत्म्याला यमदूत घेऊन गेले तेव्हा यमराजाने त्याचे सारे कर्म पाहिले, परंतु त्याने एका अज्ञानात केलेल्या पुण्यामुळे त्याला नवी संधी देण्याचा निर्णय झाला आणि भगवान महादेवांनी त्याला वरदान दिले की पुढच्या जन्मात तू अत्यंत समृद्ध, ऐश्वर्यसंपन्न आणि धनाचा संरक्षक बनशील. आणि या वरदानामुळे गुणानिधीचा पुनर्जन्म झाला आणि त्याने कुबेर नावाने दुसरा जन्म घेतला. त्यानंतर कुबेर हा संपत्तीचा आणि समृद्धीचा देवता झाला. त्याला स्वर्गातील सर्व धन आणि ऐश्वर्याचे रक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली. तो अलकापूर नावाच्या वैभवशाली नगरीचा राजा झाला, जिथे सोन्याचे महान रत्ने आणि अनंत संपत्ती होती. देवतांनीही कुबेराचा सन्मान केला, कारण तो समृद्धी आणि धनाचा प्रतीक बनला होता. कुबेराचे हे जीवन त्याच्या पूर्वजन्मातील एका चांगल्या कर्माचे फळ होते. मग कुबेर देवता हे महादेवाचे परमभक्त झाले. ते सदैव महादेवाच्या भक्तीत लीन असायचे आणि त्यांच्या या भक्तीमुळे महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले. खरं तर महादेवाचीच ही माया होती, ज्यामुळे एक गरीब ब्राह्मण धनदेवता कुबेर नावाने ओळखले जाऊ लागले आणि सृष्टीमध्ये पूजनीय झाले. महादेवाने त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना असा आशीर्वाद दिला की धनत्रयोदशीच्या दिवशी अर्थात धनतेरसच्या दिवशी त्यांची पूजा केली जाईल. त्यांच्याविना धनतेरसची पूजा साध्य होणार नाही. म्हणजेच धनतेरसच्या दिवशी सर्वाधिक मान त्यांना असेल आणि हेच कारण आहे त्यामुळे धनतेरसच्या दिवशी कुबेर देवताची सुद्धा पूजा केली जाते आणि कुबेर देवाला धनाची देवता अर्थात धन प्रदान करणारी देवता मानले जाते. अशीच आपण आणखी एक धनतेरसची कथा पाहणार आहोत. या कथेमध्ये एक राजा आणि त्याच्या मुलाच्या आयुष्याशी संबंधित एक भविष्यवाणी आहे, जी मृत्यू आणि आयुष्याच्या संघर्षावर आधारित आहे. एका राज्यात एक हेमराज नावाचा राजा होता. पौराणिक कथेनुसार काही कथांमध्ये या राजाच्या नावाचा उल्लेख हिमा राजा, हंसराजा असा केला आहे. जितका तो धाडसी आणि पराक्रमी होता, तितकाच तो दयाळू व धार्मिक देखील होता. त्यामुळे राज्यातील प्रजाजनही राजावर खूप प्रेम करायचे. सर्व काही व्यवस्थित चालले होते, परंतु राजाला एकही पुत्र नव्हता. पुत्रप्राप्तीसाठी राजाने अनेक वैद्यांकडून उपचार घेतले, तरीही त्याला पुत्रप्राप्ती झाली नाही. आणि मग इच्छा नसतानाही राजाला दुसरे लग्न करण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि हा निर्णय फक्त एकट्या राजाचाच नव्हता, तर राणीनेच राजाला हा निर्णय घेण्यास भाग पाडले होते. त्यावेळी राजाने राणीला वचन दिले की माझे तुझ्यावर असलेले प्रेम मी कधीच कमी होऊ देणार नाही. राणीलाही राजावर तितकाच विश्वास होता.
त्यानंतर शेजारच्याच राज्यातील राजकुमारीशी राजाचा विवाह झाला. तेव्हा एका ज्योतिषाने राजाला सांगितले की तुला पुत्रप्राप्ती तर होईल, पण तुझा मुलगा 16 वर्षाचा होताच त्याचा सर्पदंशाने मृत्यू होईल. मात्र त्यावेळी ही गोष्ट राजाने एवढी काही मनावर घेतली नाही. मग पुढे असेच काही महिने निघून गेले आणि राजाला दुसऱ्या राणीकडून पुत्र प्राप्त झाला. मात्र या मुलाचे भविष्य अत्यंत अंधकारमय होते. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा राजपुत्रही मोठा होऊ लागला आणि राजाला आपल्या मुलाची चिंता सतावू लागली आणि त्यामुळे त्याने आपल्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी विविध उपाययोजना केल्या. सर्व काही व्यवस्थित चालले होते, परंतु एकच चिंता राजाला सतावत होती की जर ज्योतिषांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरली तर, कारण त्या ज्योतिषांनी आधी केलेल्या काही भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या होत्या. त्यामुळे राजाने ठरवले की तो आपल्या मुलाला सर्व काही सुख देणार आणि वयाच्या 16व्या वर्षी त्याचे लग्न करणार, जेणेकरून त्याला त्याच्या आयुष्यातील सर्व सुख उपभोगता येईल. त्यानंतर हळूहळू राजकुमार मोठा होऊ लागला. राजाने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि राज्याच्या हितासाठी निर्णय घेतला की राजकुमाराला एका सुप्रसिद्ध गुरुकुलात शिक्षणासाठी पाठवावे, जेणेकरून गुरुकुलामध्ये त्याला धर्म, नीती, युद्ध, कला, राज्यकारभार आणि प्रजेला न्याय देण्याचे ज्ञान मिळेल. गुरुकुलातील शिक्षण हे सामान्य राजघराण्याच्या मुलांसाठी देखील कठोर होते. राजकुमाराला तिथे प्रामाणिकपणे सर्व प्रकारचे काम करावे लागते, ज्यामुळे त्याचे व्यक्तिमत्व अधिकच विकसित होत होते. काही दिवसांनी राजकुमाराने राज्यातील प्रजेचा आणि आपल्या दोन्ही मातांचा निरोप घेऊन बाहेरच्या राज्यातील गुरुकुलात प्रवेश घेतला आणि तिथे त्याने आदराने गुरु आणि इतर शिष्यांबरोबर राहायला सुरुवात केली. तिथे रोज सकाळी ध्यान, प्रार्थना आणि अभ्यासाचे धडे सुरू होत असे. त्यासोबतच शारीरिक कसरत, धनुर्विद्या, तलवारबाजी आणि वेदांचा अभ्यास हाही शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग होता. राजकुमाराने कठोर परिश्रम करून सर्व प्रकारच्या विद्यांचा अभ्यास केला. गुरुकुलात 7 वर्ष घालवल्यानंतर राजकुमार पुन्हा आपल्या राज्यात परत आला. आता तो फक्त शूर योद्धाच नव्हता, तर तो एक बुद्धिमान आणि कर्तव्यदक्ष राजकुमार झाला होता. राज्यातील प्रजा त्याचे ज्ञान आणि शूरतेचे कौतुक करू लागली होती. राजा हिमराज आपल्या मुलाच्या प्रगतीने खूप आनंदी झाला होता. ठरल्याप्रमाणे राजाने आपल्या मुलाचा विवाह 16व्या वर्षीच एका राजकन्येशी लावून दिला. ती राजकन्या राजकुमाराप्रमाणेच अत्यंत हुशार आणि धार्मिक होती. त्यांच्या विवाहाच्या चौथ्या दिवशी तो दिवस आला.
ज्योतिषाने सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी राजाच्या मुलाचा सर्पदंशाने मृत्यू होणार होता. संध्याकाळी राजपुत्राच्या पत्नीने खोलीच्या बाहेर सोन्या चांदीचा ढीग घातला आणि खोलीच्या बाहेर अनेक दिवे लावले. जेव्हा यमराज सर्परूप धारण करून राजकुमाराच्या खोलीजवळ आले, तेव्हा त्या चमचमत्या रत्नांमुळे आणि सोन्यामुळे यमराजाला राजकुमाराजवळ जाणे कठीण झाले. त्यावेळी राजकुमाराची पत्नी वेगवेगळे मंत्र आणि भजन म्हणत होती. तिच्या श्रद्धेने आणि प्रकाशाच्या तेजाने यमराज परत गेले. यमराजाला राजकुमाराजवळ जाता न आल्यामुळे त्याचा अकाल मृत्यू टळला आणि अशा प्रकारे राजकुमाराच्या पत्नीने त्याचे प्राण वाचवले. असे मानले जाते की धनतेरसच्या दिवशी यमदेवाची पूजा केल्याने आणि घराबाहेर दिवे लावल्याने घरातील सदस्याचा अकाल मृत्यू होत नाही. अकाल मृत्यू म्हणजे असा मृत्यू जो अचानक घडतो आणि ज्याची कोणीही अपेक्षा करत नाही. अशीच आपण शेवटची आणखी एक धनतेरसची कथा पाहणार आहोत. एकदा भगवान विष्णूच्या मनात अचानक एक विचार आला की पृथ्वीलोक भ्रमण करावे. जेव्हा त्यांनी ही गोष्ट देवी लक्ष्मीला सांगितली तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली, मला सुद्धा तुमच्यासोबत पृथ्वीलोकवर यायचे आहे. यावर भगवान विष्णू म्हणाले, माझी काही हरकत नाही, तू बिनधास्त माझ्यासोबत पृथ्वी भ्रमण करण्यासाठी येऊ शकतेस, पण तिथे तुला माझ्या म्हणण्यानुसारच वागावे लागेल. आणि हे ऐकून देवी लक्ष्मीने भगवान विष्णूच्या म्हणण्याला सहमती दर्शवली. त्यानंतर काही वेळाने ते दोघे पृथ्वीवर आले आणि गावोगावी फिरू लागले. भ्रमण करताना त्यांनी अनेक ठिकाणे पाहिली, लोकांच्या जीवनशैलीचा अनुभव घेतला आणि पृथ्वीवरील वैविध्यपूर्ण संस्कृती आणि परंपरेचे निरीक्षण केले. असेच ते पृथ्वीवर फिरत असताना भगवान विष्णू देवी लक्ष्मीला म्हणाले, तू इथेच थांबून माझी वाट बघ. मी काही वेळात पुन्हा येईल आणि जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत तू कुठेही जाऊ नकोस. यावेळी देवी लक्ष्मीने भगवान विष्णूचे म्हणणे लक्षात घेऊन त्यांना हो म्हटले. परंतु थोड्या वेळाने भगवान विष्णू ज्या दिशेने गेले होते त्या दिशेने लक्ष्मी देवी जाऊ लागली. काही अंतर पुढे गेल्यावर वाटेत लक्ष्मी देवीला एक शेत दिसले. त्या शेतात मोहरी पिकाची लागवड केली होती. त्या पिकाची पिवळी फुले आनंदाने डोलत होती. त्या फुलांच्या सुंदरतेमुळे देवी लक्ष्मी अत्यंत आनंदी झाली. मग देवीने त्या मोहरीच्या शेतातून काही फुले तोडून घेतली आणि आपला शृंगार केला आणि मग पुन्हा ती भगवान विष्णूच्या दिशेने जाऊ लागली.
पुढे गेल्यावर वाटेत देवीला ऊसाचे शेत लागले. ऊसाचे शेत पाहून देवी लक्ष्मीला ऊस खाण्याची खूप इच्छा झाली आणि त्यामुळे देवी लक्ष्मीने त्या शेतातील ऊस तोडून घेतला आणि ती खाऊ लागली. तितक्यात तिथे भगवान विष्णू आले आणि ते लक्ष्मी देवीला म्हणू लागले, तू हे काय केलंस? माझ्या आज्ञेचे पालन न करता शेतकऱ्याच्या शेतात चोरी करून तू मला खूप दुःख पोहोचवले आहेस आणि तू जी चोरी केली आहेस त्यासाठी मी तुला शाप देतो की या शेतकऱ्याच्या घरात 12 वर्ष थांबून तुला त्याची सेवा करावी लागेल. भगवान विष्णूचे शापाचे हे शब्द ऐकून देवी लक्ष्मीला धक्काच बसला, पण ती शांत राहिली आणि तिने भगवान विष्णूच्या प्रती प्रेम आणि श्रद्धा कायम ठेवली. त्यानंतर भगवान विष्णू क्षीरसागरात गेले. क्षीरसागर हे भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. आणि इकडे देवी लक्ष्मी एका गरीब मुलीचे रूप घेऊन त्या शेतकऱ्याच्या घरी जाते. शेतकरीही तिला आपल्या मुलीप्रमाणे सांभाळायला तयार होतो. त्यानंतर देवी लक्ष्मी शेतकऱ्याच्या घरात थांबून त्याची सेवा करू लागली. शेतकऱ्याच्या घरात लक्ष्मीचा वास असल्यामुळे त्याचे घर धनधान्याने भरून गेले. लक्ष्मी देवीने शेतकऱ्याला धैर्य, श्रम आणि खरेपणा शिकवला. त्याच्या कष्टामुळे त्याच्या शेतात भरपूर उत्पन्न येऊ लागले. अखेर 12 वर्षे संपली आणि 13व्या वर्षी भगवान विष्णू लक्ष्मी देवीला पुन्हा घ्यायला आले. त्यांनी तिचा त्याग आणि सेवाभाव पाहिला आणि तिच्यावर ते खूप आनंदी झाले. पण शेतकऱ्याने देवी लक्ष्मीला पाठवण्यास साफ मनाई केली. तेव्हा भगवान विष्णूंनी शेतकऱ्याला समजावत सांगितले की देवी लक्ष्मी कुठेही एका ठिकाणी थांबू शकत नाही, कारण ती चंचल आहे. परंतु शेतकरी काहीही ऐकायला तयार नव्हता. शेतकऱ्याचा ठामपणा पाहून देवी लक्ष्मीला एक उपाय सुचला आणि ती म्हणाली, उद्या धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी घर स्वच्छ करून तुपाचा दिवा लावून माझी पूजा कर. त्यासोबतच एका तांब्याच्या कलशपात्रात नाणी टाकून त्याचे पूजन कर. असे केल्याने मी पुन्हा तुझ्या घरात एका वर्षासाठी निवास करेल. देवी लक्ष्मीच्या सांगण्यावरून शेतकऱ्यानेही अगदी तसेच केले. असे मानले जाते की धनतेरस हा सण तेव्हापासूनच साजरा केला जातो. धनतेरस हा एक विशेष हिंदू सण आहे, जो दीपावलीच्या पर्वात साजरा केला जातो. या सणाला धनत्रयोदशी असेही म्हणतात. या दिवशी लक्ष्मीपूजनाचे प्रारंभ होते. धनतेरस हा सण मुख्यतः समृद्धी, संपत्ती आणि आरोग्याचे प्रतीक असतो.
धनतेरस म्हणजे केवळ भौतिक संपत्तीची पूजा नव्हे, तर एकत्रितपणे जीवनातील समृद्धी, आरोग्य आणि आनंद मिळवण्याचा संकल्प करणे होय. हा सण आपल्याला धैर्य, श्रम आणि भक्तीच्या माध्यमातून संपत्ती मिळवण्याची प्रेरणा देतो. या दिवशी देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचीही पूजा केली जाते. तसेच संध्याकाळी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावून यमराजासाठी दीप प्रदान केले जाते. यामुळे अकाल मृत्यू टळतो आणि कुटुंबात शांती आणि आरोग्य राहते. या आधुनिक काळातील काही श्रीमंत लोक या दिवशी आयते फराळ, सोन्या चांदीचे दागिने, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच वाहन खरेदी आणि वस्त्र खरेदी करतात, कारण हा शुभ काळ मानला जातो. तर गरीब लोक म्हणजेच आर्थिक साधन कमी असणारे लोक मातीचे दिवे, स्टील किंवा ॲल्युमिनियमची छोटी भांडी, फराळ करण्यासाठी लागणारे किराणा सामान, सर्व कुटुंबासाठी प्रत्येकाच्या आवडीचे ड्रेस आणि पूजेसाठी लागणारे सामान व सर्वांसाठी फटाके खरेदी करतात आणि मोठ्या आनंदाने दिवाळी हा सण साजरा करतात. गरीब लोकांसाठी सणाचा आनंद आणि महत्त्व केवळ मोठ्या खरेदीत नसतो, तर त्यांच्या मनातील कृतज्ञता, श्रद्धा आणि एकत्र येण्याच्या भावनेत असतो. आता आपण धनतेरसची पूजाविधी पाहणार आहोत. पूजेसाठी एका स्वच्छ जागेवर साधी रांगोळी काढावी आणि त्या जागेवर एक पाट ठेवावा. मग त्यावर स्वच्छ कापड अंथरून देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. त्यासोबतच भगवान कुबेर आणि धन्वंतरीचीही मूर्ती ठेवा. देवी लक्ष्मीच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. पूजा करताना दिव्याच्या प्रकाशाचे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे दिव्याची रांग लावा आणि धूप अगरबत्ती लावून घरभर सुगंध पसरवा. यामुळे घरातील वातावरण पवित्र होईल. यानंतर लक्ष्मी आणि कुबेर देवताला नैवेद्य दाखवा. साधारणतः मिठाई, लाडू किंवा गोड पदार्थ नैवेद्य म्हणून ठेवले जातात. काही ठिकाणी पाण्याचा लोटा, पंचामृत आणि फळे देखील ठेवली जातात. लक्ष्मी आणि कुबेर यांना गंध, अक्षता, फुले आणि हार अर्पण करावा. विशेषतः लाल आणि पिवळी फुले देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तसेच एक वाटी धने ठेवा. त्यासोबतच काही ठिकाणी 7 प्रकारचे धान्य ठेवले जाते. नवीन किंवा जुने सोने, चांदी आणि पैशांची पूजा केली जाते. व्यावसायिक लोक आपल्या वही खात्याची पूजा करतात, तर शेतकरी शेतीशी संबंधित साधनांची पूजा करतात. अशा प्रकारे धनतेरस हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर ह्या धनतेरसच्या ह्या कथा आवडल्या असतील तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तसेच धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. हे देवी लक्ष्मी, ही कथा वाचणाऱ्या व ऐकणाऱ्याच्या सर्व इच्छा पूर्ण कर. सर्वांना सुख, समृद्धी, समाधान, शांती लाभू दे. जय लक्ष्मी माता. धन्यवाद.